नमस्कार मंडळी, मनीषा's किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण Anda bhurji बनवणार आहोत. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. जेव्हा कधी मी नवीन रेसिपी अपलोड करते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्ही एक देखील व्हिडिओ मिस नाही करणार. Anda bhurji बनवण्यासाठी गॅसवर एक कढई ठेवून एक पळी तेल घालायचं आहे आणि खूप सारा कांदा घालायचा आहे बारीक चिरलेला. कांदा आपल्याला छानपैकी परतून घ्यायचा आहे. थोडासा कढीपत्ता देखील ॲड करायचा आहे, छान असा फ्लेवर येतो कढीपत्त्यामुळं. छान परतत राहायचं आहे कांदा जोपर्यंत लाल होत नाही तोपर्यंत. बघू शकता कांद्याचा कलर चेंज झालेला आहे, परतून झालेला आहे. आता त्यामध्ये हिरवी मिरची ॲड करायची आहे. मी हिरवी मिरचीमध्ये बनवत आहे म्हणून हिरवी मिरची ॲड केलेली आहे. तुम्हाला जर लाल तिखटमध्ये बनवायचं असेल तर लाल तिखट देखील ॲड करू शकता. मग त्यामध्ये हळद व मीठ ॲड करून परतत राहायचं आहे 2-3 मिनिटं. छान परतून घ्यायचं आहे. जेवढं तुम्ही परतणार आहे तेवढी तुमची चटणी छान होणार आहे. आता त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालून एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स झालं की त्यामध्ये अंडे घालायचे आहे. मी 3 अंड्याची बनवत आहे म्हणून 3 अंडे घातले आहे. तुम्ही क्वांटिटी तुमच्यानुसार कमी जास्ती करू शकता. अंडे घातल्यानंतर गॅसचा फ्लेम फास्ट करायचा आहे आणि फास्ट फ्लेमवर सतत परतत राहायची आहे चटणी. पाहू शकता तुम्ही सतत फास्ट फ्लेमवर परतत राहायचं आहे आणि नंतर गॅसचा फ्लेम परत स्लो करायचा आहे. 5 मिनिटं परतायची आहे आणि परत स्लो करून झाकण ठेवून एक वाफ काढायची आहे, म्हणजे अंड्याची भुर्जी छान फुलून येते. पाहू शकता 5 मिनिटानंतर आपली Anda bhurji तयार होते. ही चटणी खूप छान लागते. ही भुर्जी खाण्यासाठी नक्की तुम्ही सुद्धा ट्राय करा ही रेसिपी. ही Anda bhurji तुम्ही पावासोबत एन्जॉय करू शकता, खूप छान लागते. अशा प्रकारे Anda bhurji तयार झालेली आहे. जर तुम्हाला अंडा भुर्जीची रेसिपी आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. Bye bye, thank you.